भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीला कुंकुमार्चन अभिषेक करून विधिवत पूजा केली. तसेच एकाआरती, पंचारती व कपुरारती करून देवीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची कन्या इतिश्री मुर्मू व भाऊ तारिणी सेन टुडू यांनीही देवीचे दर्शन घेतले. मराठवाड्यात पावसाने कहर केलाय. मराठवाड्यातील सर्व नद्या, नाले आणि ओढ्यांना मोठा पूर आलाय. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक जिल्ह्यांना मोठा फटका बसलाय, तर अनेक जण पुराच्या पाण्यातून वाहून गेल्याची माहिती समोर येतेय. कोल्हापूरचे माजी नगरसेवक अजित राऊत यांचं सोमवारी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. राजकारणाचा कोणताही वारसा नसलेल्या अजित राऊत यांनी दोन हजार पाचमध्ये पहिल्यांदा कोल्हापूर महापालिकेची निवडणूक लढवली आणि ते बहुमताने विजयी झाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू कोल्हापूर दौऱ्यावर आल्यात. त्यांच्या दौऱ्यानिमित्त काही ठिकाणी एस टी महामंडळाची वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. एस टी स्टँडवर बसची वाट पाहत तासन तास ताटकळत उभं राहावं लागत असल्याने प्रवाशांमधून संताप व्यक्त केला जातोय. अहमदनगरमध्ये आमदार नितेश राणे यांच्यावर कलम तीनशे दोन, कलम एकशे त्रेपन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामगिरी महाराजांना विरोध केला तर मस्जिदमध्ये घुसून एका एकाला मारू असं विधान आमदार नितेश राणे यांनी केल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. राजधानी दिल्लीत मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या पक्षाला मोठा झटका बसलाय. आम आदमी पार्टीचे ओखला विधानसभेचे आमदार अमानतुल्ला खान यांना अंमलबजावणी संचालनालयाने अटक करण्यात आली आहे. कथित वक्फ बोर्ड घोटाळ्याशी संबंधित प्रकरणात ईडीने ही कारवाई केली आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत माझा भाजपा प्रवेश करण्यात आला. मात्र त्याला खालील लोकांनी विरोध केल्याने तो जाहीर होऊ शकला नाही. परंतु आता भाजपाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने माझ्या राजकीय भवितव्याचा विचार करून मी माझ्या मूळ राष्ट्रवादीत सक्रिय होणार आहे, असा खुलासा एकनाथ खडसे यांनी केला आहे. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावात कोळी मळा रोडवर असणाऱ्या सुभाष देवमोरे यांच्या शेतातील घरामध्ये काही अज्ञात चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला. सकाळी दहा वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. त्यामुळे भागातील नागरिकांनी दक्ष राहण्याचा इशारा हातकणंगले पोलीस स्टेशन व कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आला आहे.
मुंबई वांद्रे पश्चिमेतून जाणाऱ्या मेट्रो लाईन टू बीच्या खाली ई एस I C नगर ते वांद्रे दरम्यान बॉलिवूड थीम साकारण्यात येणार आहे. डिजिटल आणि अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून बॉलिवूड थीम साकारून भारतीय चित्रपटसृष्टीचा गेल्या शंभर वर्षाचा इतिहास उलगडणार असल्याची माहिती. चालू महिन्यात विक्रमी जलसाठा होऊन जायकवाडी धरण सत्याऐंशी टक्क्यावर पोहोचल्यामुळे परिसरात असलेल्या शेतकऱ्यांच्यामध्ये चिंतेचे वातावरण, तर शेतात पाणी शिरल्यास तिथे जलसमाधी घेण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.